स्थानीय तपोवन संस्था में दाजी साहब पटवर्धन इनकी अड़तीसवीं पुण्यतिथि मनाई गई। अमरावती में दिनांक सात मई को संस्था के अध्यक्ष अतुल आड़सी, दाजी साहब के नातू लेफ्टिनेंट श्रीकांत काणे, प्राचार्य अनंत मराठे, डॉक्टर गोविंद कासट, प्राचार्य सुभाष गवई, विवेक मराठे, जुबिन भाई दोटीवाला, डॉक्टर प्रतीक राठी, विद्या देसाई, प्रमीला जाधव, डॉक्टर अनिल खरिया आदि मान्यवर इस अवसर पर उपस्थित थे। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
श्री जगदंब कुष्ठ निवासाचे उद्घाटन झाले. दाजी साहेबांच्या कल्पनेने तपोवन दिवसेंदिवस भरू लागले. रोगाच्या भीषण अवस्थेने घाबरलेले, कुटुंबाने घराबाहेर काढलेले, समाजाने धिक्कारलेले, शासन विकास व्हावा, त्यांचे पुनर्वसन व्हावे, त्यांच्या कुटुंबाचा, समाजाचा, शासनाचा जो तिरस्काराचा, असहकाराचा दृष्टिकोन आहे तो बदलावा. आणि बैलांना विश्रांती असे केले नाही. म्हातारपणी देखील त्यांची दिनचर्या एखाद्या तरुणाला लागेल अशी होती. नव्वदी ओलांडल्यानंतरही शरीर सदृढ होते. दाजी साहेबांनी प्राणात्म्याला समर्पण करण्याचा कठोर निर्णय घेतला. त्यासाठी प्रवेशाचा प्रयोग केला. प्रवेशन म्हणजे स्वेच्छेने शरीरातून आत्म्याला त्याग करणे. एक गुरु पतंजली यांनी योगशास्त्रामध्ये प्रयोगशास्त्राचा विषय सांगताना म्हटले की ज्याला योगाद्वारे यम, नियम, आसन, प्राणायाम, आहार, ध्यान, समाधी साध्य करता येऊ शकतात तो शरीरातून आत्म्याला त्याग करू शकतो. प्रवेशन सहज आणि सोपे नाही. समाधीची अवस्था वर्षानुवर्षाच्या सरावाने, कर्मयोगाच्या सरावाने साधनेने प्राप्त होते. सरावासाठी दाजीसाहेबांनी तपोवन टेकडीवर एक योगकुल बांधायला लावले होते आणि ते रोज सकाळी प्रयोग करू शकले. सात मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी त्यांनी परमेश्वराने आपल्या नश्वर देहाचा त्याग केला. त्याच दिवशी त्यांचे शरीर चांदूर रेल्वे स्टेशन प्रत्येक कार्यक्रम ते जगदंबा स्तवनाने सुरू करायचे. जगदंबा स्तवन त्यांचे आवडते स्तवन. आपण या त्यांचा पुनर्स्मरण सोहळ्याचा कार्यक्रम जगदंबा स्तवनाने सुरू करूया. मी श्री मुरलीधर वाईकर, वसंत स्वसाधाजी घटलेवार, विद्याताई देसाई, माधुरी शास्त्री, ज्योती यांना नम्र विनंती करतो की त्यांनी जगदंबा स्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात करावी.
प नि सा रे सा सा.